Preeti Samel Recipesमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण शेवग्याच्या पानांपासून मस्त असा नाश्ता तयार करणार आहोत. अगदी झटपट बनणारा नाश्ता आहे, पौष्टिक आहे. चला तर मग इथे मी शेवग्याची पानं घेतलेली आहेत. ही पानं घेताना मात्र ती अगदी पोपटी कलरची कवळी जी पानं असतात तीच घ्यायची आहेत. अगदी डार्क हिरवा कलरची जी पानं असतात ती पानं घ्यायची नाही आहेत, नाहीतर मग तुमचा नाश्ता व्यवस्थित होऊ शकत नाही. तर आता ही पानं जी आहेत ती मी अशा पद्धतीने साफ करून घेते आहे. ह्याचे देठ मात्र आपल्याला घ्यायचे नाहीत, फक्त पानंच आपल्याला घ्यायची आहेत. त्यामुळे अशा पद्धतीने ही देठांपासून मी पानं वेगळी केलेली आहेत. पानं स्वच्छ धुवून घेतली, त्यानंतर बारीक चिरून घेतली. 1 कप ही बारीक चिरलेली पानं मी घेतलेली आहे. यानंतर ह्यामध्ये एक मध्यम आकाराचा कांदा मी उभा चिरून घेतलेला आहे. बारीक चिरून घ्यायचा आहे कांदा. 3 हिरवी मिरची घेतलेली आहेत. मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. 2 चिमूटभर इथे मी हिंग घातलेला आहे. यानंतर यामध्ये चवीनुसार थोडंसं मीठ घातलेलं आहे. 2 मोठे चमचे इथे मी बेसन घेतलेलं आहे. यानंतर यामध्ये 2 मोठे चमचे आपण तांदळाचं पीठ घालणार आहोत. तांदळाच्या पिठामुळे हा नाश्ता चांगला कुरकुरीत तयार होतो. 1 चमचा धणा पावडर घेतलेली आहे, अर्धा चमचा इथे जिरा पावडर घेतलेली आहे, अर्धा चमचा गरम मसाला घेतलेला आहे, पाव चमचा ओवा घेतलेला आहे, पाव चमचा हळद घातलेली आहे आणि पाव चमचा लाल तिखट घेतलेला आहे. आणि आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हाताने चांगलं मळून मळून घ्यायचं आहे. आता इथे मी हाताने मळून मळून घेतलेलं आहे. तर तांदळाचं पीठ असल्यामुळे ह्याच्यातलं मॉइश्चर आता संपलेलं आहे, त्यामुळे थोडासा पाण्याचा हपका मारून आपल्याला हे पीठ तयार करून घ्यायचं आहे. पीठ मात्र इथे लुसलुशीत करू नका. तर बघा या पद्धतीने पीठ मी तयार करून घेतलेलं आहे. आता हात स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि हाताला थोडंसं तेल लावलेलं आहे. छोटासा गोळा इथे मिश्रणाचा काढून घेतलेला आहे आणि ह्याची आपल्याला एक टिक्की तयार करून घ्यायची आहे. हाताने प्रेस करून घ्यायचं, चांगलं गोल करून घ्यायचं आणि थोडंसं ह्याला थापून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने ही वडी तयार करून घ्यायची आहे. अगदी झटपट बनणारा नाश्ता आहे. शिवाय शेवग्याची पानं जी आहेत ती भरपूर पौष्टिक असतात. अनेक आजारांवर ही शेवग्याची पानं आपल्याला उपयोगी पडतात. शेवग्याच्या पानांमध्ये व्हिटॅमिन ए, व्हिटॅमिन सी शिवाय भरपूर प्रमाणात कॅल्शियम असतं, त्यामुळे ही शेवग्याची पानांचं सेवन आपण नेहमी करायला पाहिजे. चला तर मग इथे आपल्या ह्या वड्या तयार करून झालेल्या आहेत. आता इथे मी लोखंडाचा तवा घेतलेला आहे, थोडंसं तेल घेतलेलं आहे आणि तेल पसरवून घेतलेलं आहे तव्यावर. तवा चांगला गरम झाला की ह्या वड्या आपल्याला मस्त अशा खरपूस तळून घ्यायच्या आहेत. इथे मी कमी तेलाचा वापर केलेला आहे, तुम्ही जास्त तेलाचा वापर करून पण हे तळून घेऊ शकता. तर आता ह्या वड्या ज्या आहेत त्या उलट-सुलट करत आपल्याला मस्त अशा क्रिस्पी तयार करून घ्यायच्या आहेत. तर बघा 2 ते 3 मिनिटांनंतर मी ह्याला उलट केलेला आहे आणि या पद्धतीने उलट-सुलट करून मध्यम आचेवर मस्त असं ह्याला खरपूस तयार करून घेऊ आपण.
ह्या वड्या तुम्ही नाश्त्यासाठी पण तयार करून घेऊ शकता किंवा मग जेवणासाठी पण तयार करून घेऊ शकता. अगदी वरण भात असेल आणि ह्या वड्या असतील तरीसुद्धा तुमचं जेवण तयार होऊ शकतं. चला मग वड्या ज्या आहेत त्या मस्त अशा आपण क्रिस्पी तयार करून घेतलेल्या आहेत. बघा मस्त अशा ह्या वड्या तयार झालेल्या आहेत. अगदी झटपट बनतात. एकदा नक्की ट्राय करून बघा. मस्त कुरकुरीत वड्या तयार झालेल्या आहेत. रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.